दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 28 August 2024 सायंकाळी 6 वाजताची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीत 107.62% भरलेलं आहे आणि दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आता वाढती आहे. 77,755 क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे. हा विसर्ग दुपारी 75,000 क्युसेक होता, मात्र सायंकाळी 6 वाजता तो वाढून 77,755 क्युसेक इतका झालेला आहे. उजनीमधून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये दुपारपासून वाढ करण्यात आली आणि 90,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग 91,600 क्युसेक इतका आहे. यासह सीनामाडा योजनेमध्ये 175, दहिगाव योजनेमध्ये 80, का टनेलमध्ये म्हणजेच बोगदा भीमा सीना जोड कालव्यामध्ये 200 क्युसेक, मुख्य कालव्यात 1600 क्युसेकने पाणी सोडलं जाते. पॉवर हाऊस करता 1600 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 121.32 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 57.66 TMC इतकं आहे. दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा अत्यंत कमी करण्यात आलेला आहे. केवळ 5,187 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. नीरा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावलेला आहे आणि वीरमध्ये मागील धरणातनं जे पाणी सोडत आहे तो विसर्ग कमी करण्यात आला आहे. त्यामुळे वीर धरणातनं सोडण्यात येणारं पाणी आता कमी करण्यात आलेलं आहे. भीमा नदी संगमजवळ 1,40,000 क्युसेकनं वाहती आहे, तर पंढरपूरमध्ये तो विसर्ग 1,10,000 क्युसेक इतका आहे. कालसारखीच परिस्थिती आहे, जैशी ते भीमेची परिस्थिती आहे. पूरसदृश्य परिस्थिती भीमेला जशी काल होती तशीच ती आजही दिसते आहे. आता वीरचा विसर्ग कमी केला आहे, त्यामुळं नीरा आणि भीमा नदीची पाणी पातळी कमी होण्यास मदत होणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.